नमस्कार युट्यूब फॅमिली. लग्नानंतर नोकरदार महिलांच्या पगारावर कुणाचा अधिकार असतो, माहेरचे की नवऱ्याचा? या लोकांना ही गोष्ट माहीतच हवी. आजकाल महिला आपल्या पायावर उभ्या असून विविध क्षेत्रात महिला अव्वल ठिकाणी असून मोठ्या पगाराच्या पदांवर काम करत आहेत. मात्र लग्नानंतर महिलांच्या पगारावर अधिकार नेमका कोणाचा हा प्रश्न उपस्थित केला जातो. अनेकदा महिलांकडून सासरच्या मंडळींकडून जबरदस्ती करून किंवा मारहाण करून महिलाचा पगार घेतला जातो. मात्र महिलेची कमाई जबरदस्ती करून घेणे हा कायद्याने गुन्हा आहे. कायद्यानुसार महिलेचा तिच्या कमाईवर पूर्ण अधिकार आहे आणि कुणीही त्याचा गैरवापर करू शकत नाही किंवा जबरदस्ती करू शकत नाही. भारतीय दंड संहिता कलम 498 ए, जर एखाद्या महिलेवर पती किंवा त्याच्या कुटुंबांकडून हुंड्यासाठी किंवा पगारासाठी दबाव, मानसिक छळ, शारीरिक छळ किंवा जबरदस्ती केली जात असेल तर या कलमांतर्गत गुन्हा नोंदवला जाऊ शकतो. विशेष म्हणजे जेलमध्ये जाण्याचीही वेळ येऊ शकते. 1961 नुसार पती किंवा सासरीची मंडळी जर हुंड्याच्या नावाखाली महिलेची कमाई, पगार, मालमत्ता यासारख्या गोष्टींसाठी त्रास देत असेल तर हा कायदा लागू होतो. यामध्ये 5 वर्षांपर्यंत तुरुंगवास आणि मोठा दंड होऊ शकतो.